नमस्कार मंडळी, एक आपले मित्र आहेत, त्यांनी प्रश्न विचारला की वेस्ट डिकम्पोजरविषयी डिटेल माहिती द्या, म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहो. तर मंडळी पहा, वेस्ट डिकम्पोजर जे आहे हा प्रकार प्रत्यक्ष पिकावर फवारल्यापेक्षा जर तुम्ही कंपोस्ट खत तयार करत असाल किंवा काळी कचरा कुजवत असाल किंवा पालापाचोळा कुजवत असाल, त्याच्यावर जर तुम्ही त्याचा स्प्रे केला तर त्याचे खूप जबरदस्त रिझल्ट येतात. जे पालापाचोळा पीक पिकाचा गळतो किंवा जे काय धसकट असते पिकाचे, जे आपण जमिनीवर पडू देतो आणि पडल्यानंतर त्यामध्ये जे तयार त्यानं जमा केलेलं जे अन्नद्रव्य आहे, हे अन्नद्रव्य त्याला कुजून जमिनीत विरघळण्याचं काम जे आहे ते वेस्ट डिकम्पोजर करत असते. तर यामध्ये आता हे ॲक्च्युअलमध्ये जमिनीतच हे बॅक्टेरिया किंवा व्हायरसेस असतात किंवा बुरशी असतात, ज्या जमिनीमधलं जमिनीमधून निघतात, तुमच्या जमिनीवर पडलेला काल पालापाचोळा विरघळते आणि त्या त्याच्यातलं अन्नद्रव्य जमिनीला जमिनीत मिसळून टाकतं. हे काम जमिनीतले जीवाणू करतात, परंतु त्यामधलेही काही ठराविक जीवाणू आहे जे त्या वेस्ट डिकम्पोजरमध्ये टाकलेले आहे. ते कोणते जीवाणू आहे पहा, त्यामध्ये आहे बॅसिलस सबस्टिल सबटिलिस, त्यानंतर बॅसिलस लिचेनिफोरिस, त्यानंतर आहे सुडोमोनास फ्लोरोसन्स, त्यामध्ये एक बुरशीसुद्धा आहे ॲस्परजिलस लिंगर नावाची बुरशी आहे, ट्रायकोडर्मा हर्झानियम फेन्युरोचिट नावाची परत एक बुरशी त्यामध्ये आहे. अशा तीन प्रकारच्या बुरश्या त्यामध्ये टाकलेल्या आहे. टिनोमायसेट्स आहे. हे आता ॲक्च्युली हे काय काम करते पहा, हे काय काम करते ओव्हरऑल हे जे काय मी जीवाणू सांगितले हे सर्व जीवाणू जमिनीवर पडलेले धसकटं कुजवतात आणि यांना कुजवून हे हे एकत्र येऊन यांना सगळ्यांना कुजवून हे एक प्रकारचं कंपोस्ट म्हणजे एक प्रकारचं खत तुमच्या जमिनीमध्ये तयार करते. म्हणून मग याचा वापर कधी केला पाहिजे समजून घ्या. याचा वापर तुम्हाला एक एखादा शेणखताचा ढीग असो किंवा पालापाचोळ्याचा ढीग असो, या ढिगावरती याचा स्प्रे आपण केला पाहिजे. प्रत्यक्ष पिकावर स्प्रे केल्याने याचा विशेष फायदा तुम्हाला होणार नाही. किंवा मग कुठं केला पाहिजे स्प्रे, स्प्रे करायचा असेल तुम्हाला जमिनीच्या बुडावर म्हणजे पिकाच्या बुडाजवळ याचा स्प्रे केला पाहिजे, जिथं पालापाचोळा पडलेला असतो, पिकाचे धसकटं पडलेलं असतं आणि जमिनीत ओल असणं गरजेचं आहे आणि ढगाळ वातावरण कर असणं गरजेचं आहे वेस्ट डिकम्पोजरचा वापर करताना, तर त्याचे चांगले रिझल्ट तुम्हाला येतात. म्हणजे हे तर झालं ओव्हरऑल वेस्ट डिकम्पोजर कधी काम करते, कसं काम करते, कुठं वापरलं पाहिजे. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त आणखी काही जर टेक्निकल बाबी लागत असेल मला चॅनलवर कमेंट जरूर करा. म्हणून म्हणजे लक्षात ठेवा, असेल वावर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.